Friends, good morning. स्वागत आहे तुम्हाला ayushivlogs1224 या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर असेच मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे videos, व्लॉग्स वगैरे पाहत राहा. चला तर मग आता मी काय व्लॉग करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. हॅलो फ्रेंड, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुम्हाला ayushivlogs1224 या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर असेच मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे videos, व्लॉग्स वगैरे पाहत राहा. चला तर मग आता मी काय व्लॉग करणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर मी आज छोटासा एक लहान मुलांचं कपडे ठेवण्यासाठी किंवा लहान मुलांचे बॅग्स, स्कूल बॅग्स किंवा ते बुक्स, पेन, म्हणजे त्यांचे जे काही वस्तू असतात ते ठेवण्यासाठी मी छोटासा एक स्टँड करत आहे. दोन केले स्टँड ॲक्च्युली. तर ते कसे केले ते बघा. म्हणजे आता एक थिन थर्मास होता, तो थर्मासनी एका मी प्लायवूडला, म्हणजे तो एक आता वेस्टेज प्लायवूडच होता तो पण, तर तो वापरून मी इथे मी स्टँड बनवत आहे. तर त्या प्लायवूडला असं तो छानसं गुंडाळ, एक राऊंड असं गुंडाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तो सुईनं ते सगळं छान शिवून घ्यायचं. असं टाईट बसलं पाहिजे ते. आधीच मी हातानं स्टिक घालताना ते असं टाईट धरून जर घातलं ना तर ते स्टँड ते रेडी झाल्यानंतर म्हणजे ते असं फुगीर फुगीर राहत नाही किंवा ते असं जास्त असं फुगून राहत नाही वगैरे, असं छान प्लेन राहतो. मग ते दिसायला पण छान दिसतं. त्याच्यानंतर त्यावरती कापड लावून छानसं हाताने टाईट स्टिक घालून घ्यायचं. मग तो छान दिसायला पण छान दिसतं.
हे काही युजलेस असलेले असं फेकण्यासाठी म्हणून ठेवलेले हे स्टिक्स आणि हे जो एक बोर्ड आहे तो, मग त्यातून मी असा विचार केला की एक स्टँड होऊ शकतो. आणि आमच्या आयुषीचे तर कपडे भरपूर आहेत, तिचे कपडे म्हणा किंवा तिचे जे काही ते बॅग बुक्स वगैरे असं ठेवण्यासाठी हा छोटासा स्टँड कसा वाटला तुम्हाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच मी रोज रोज व्हरायटी videos, व्लॉग्स वगैरे करत राहीन, तर मला सपोर्ट तुमचा खूप गरजेचा आहे. Thank you so much. Hello friends, आज मी जे हे स्टँड बनवलं तो स्टँड कसा वाटला तुम्हाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून लिहा. हॅलो फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू किंवा आता कसं छोट्या छोट्या मुलांसाठी वगैरे असं ड्रेस ठेवण्यासाठी हा छान छान झाला किंवा छोट्या मुलांचे असं बुक्स वगैरे सगळं आम्ही इथे स्टोअर करू शकतो.
तो कूलरही मी तसा छान असं गुलाबाचे डिझाईन बनवले होते मी त्यावरती डिझाईन बनवून ते ह्या त्यावरती म्हणजे मी लावलेलं. मग ते पण सगळं डॅमेज झाल्यानंतर हे पण कोणत्या तरी काहीतरी असं करताना यूज होईल म्हणून मी ते पण स्टोअर करून ठेवलेले.
तर असे तुम्ही पण बनवून बघा. आणि हे जे कशापासून मी बनवलं तर हा एक आयुषीला बर्थडेला म्हणून ते काय बार्बी हाऊस आलेला, मग तो तिच्या फर्स्ट नाही सेकंड बर्थडेला गिफ्ट म्हणून दिलेले.
तर हे बघा, आत्ता ते यूज किती छान यूज झाला. कसं तर छोट्या मुलांसाठी छोटे छोटे कपडे ठेवण्यासाठी किंवा त्यांच्या जे छोटे बुक्स वगैरे असतात, बॅग्स, ते सगळं ठेवण्यासाठी यासाठी हा छान डोर स्टँड झाला आहे.
मग ते आता सगळं तो चुरगळा म्हणजे तो सगळं डॅमेज झाला आहे. आता त्यासाठी हे स्टिक ठेवून तरी काय करायचं म्हणून मी तसंच काहीतरी बनवण्यासाठीच मी ठेवलेले आणि आज हे उपयोगी पडले.
मी आयुषीसाठी हे खास केले, दोन्ही पण तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि हे माझे व्हिडिओ पाहायला विसरू नका, शेवटपर्यंत पहा, एकदम मस्त व्हिडिओ आहे हा, तर पहा तुम्ही.
आणि हे जे होते हे वॉल प्लेट्स होते, म्हणजे आता वॉल प्लेटवरती. Okay, bye friends.